सोमनाथाच मैत्र झाल्यापासून सोमनाथाच खून झाल्यापासून प्रकाश आंबेडकर साहेबांनी पूर्ण काळजी घेतले पूर्ण लक्ष घातले स्वतः त्याने पोट घालून कोर्टामध्ये स्वतः लढले आंबेडकर साहेब म्हणून आज मला न्याय भेटला कोर्टा कोर्टापासून कोर्टाला पण माझा धन्यवाद आणि साहेबाला पण माझा धन्यवाद आता ह्याच्या पुढे जे जे गुन्हेगारी आहे त्यांच्यावरती लवकरात लवकर गुन्हे दाखल करावं आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा देवं आणि ते जे जे पोलीस कर्मचारी असू कुणी असू यांना शिक्षक कठोरात कठोर कोटो शिक्षा देव हीच मागणी हाय हीच मागणी आहे कोर्टापासून साहेबापासून सगळ्याला माझं पत्रकार साहेबाला पण माझी विनंती आहे लवकरात लवकर फास्ट ट्रॅक मध्ये कोर्ट चालवावा